तुमचं पोट वारंवार फुगल्यासारखं वाटतंय, हे प्रत्येक वेळी ॲसिडिटीच असते असं नाही. याकडं वेळीच गांभीर्यानं लक्ष द्या. मानवी पचन संस्थेतील जठर हा एक अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. जठर मानवी पचन संस्थेचे मुख्य केंद्र आहे. हे अन्न साठवून ठेवतं. हायड्रोक्लोरिक आम्ल आणि पाचक एन्झाईम्स स्त्रवून अन्नातील जीवाणूंचा नाश करतं आणि प्रथिनं पचवण्यास मदत करतं. जठर व्यवस्थित काम करत नसेल तर शरीराला योग्य पोषण मिळण्यास मोठा अडथळा येतो. पाहूयात जठराचा कॅन्सर म्हणजे नक्की काय. जेव्हा जठराच्या आतील भिंतीतील पेशी अनियंत्रितपणे वाढू लागतात तेव्हा जठराचा कॅन्सर होतो. हा कॅन्सर वेळेत ओळखल्यास उपचार पूर्णपणे शक्य आहेत. पाहूयात लक्षणं. जेवल्यानंतर जठर म्हणजेच पोट जास्त फुगल्यासारखं वाटतं. हलकं जेवण करूनही जडपणा येतो. भूक कमी होत जाते, खाणं कमी होतं, वजन सतत कमी होत राहतं. कधी कधी उलट्या होतात, अन्न पचत नाही. शौचाचा रंग काळपट किंवा रक्तमिश्रित दिसू शकतो. हे धोक्याचं मोठं संकेत आहे. जठर म्हणजेच पोट दुखतं किंवा जळजळ होते आणि अनेक दिवस हा त्रास कमीच होत नाही. पाहूयात हा कॅन्सर टाळण्यासाठी काय करावं. ताजे आणि घरगुती अन्न खा. बाहेरचे कोल्ड स्टोर्ड म्हणजेच शीतगृहातील ठेवलेले अन्न कमी खा. फळे, हिरव्या भाज्या हे नियमित खा. त्यामुळं जठराचे आरोग्य सुधारतं. ॲसिडिटी, गॅस यासारखी लक्षणं वारंवार दिसत असतील तर वेळ न दवडता डॉक्टरांकडनं तपासणी करून घ्या. जठरात hpylori infection आढळल्यास डॉक्टरांच्या सल्ल्यानं योग्य उपचार घ्या. आता पाहूयात काय करू नये. जास्त तिखट, मसालेदार, खारवलेले मासे, लोणची आणि धुरावर भाजलेले पदार्थ वारंवार खाऊ नका. हे जठरावर जास्त ताण देतात. धूम्रपान करू नका, कारण जठराच्या कॅन्सरचा धोका खूप वाढतो. जठरदुखी म्हणजेच पोटदुखी, जळजळ किंवा भूक कमी होणं दुर्लक्षित करू नका. जठराचा कॅन्सर वेळेत ओळखला तर उपचार शक्य आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. वारंवार पचनाच्या तक्रारी असलेल्या लोकांशी बोला आणि त्यांना तपासणीसाठी त्वरित प्रोत्साहित करा. अधिक माहितीसाठी एकशे चारला डायल करा. जागरूक रहा, निरोगी रहा. धन्यवाद.